नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या आयुर्वेदिक आरोग्य चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक अद्भुत घरगुती तेल, जे शरीरातील वेदना, सूज आणि ताठरपणा अगदी काही दिवसांत कमी करते. आयुर्वेद हे केवळ उपचारशास्त्र नाही, तर शरीर, मन आणि आत्म्याचा संतुलन साधणारी एक जीवन पद्धती आहे. आयुर्वेदात वेदना म्हणजे शरीरात वातदोष वाढल्यामुळे निर्माण होणारा तणाव, सूज व स्नायूंचा असमतोल. आयुर्वेदात सांगितले आहे की प्रत्येक आजाराचा मूळ कारण दोषांचा असंतुलन. वातदोषामुळे स्नायू, सांधे आणि नाड्या ताठर होतात. पित्तदोषामुळे सूज आणि उष्णता वाढते. कफदोषामुळे स्नायूंमध्ये जडपणा, ताठरपणाची भावना येते.
सुस्ती व ताठ
योग्य तेल आणि उपचार वापरल्यास हे तीनही दोष संतुलित होतात आणि शरीर हलकं आणि वेदनामुक्त होतं. घरगुती आयुर्वेदिक तेल तयार करण्याची पद्धत: तीळ तेल दोनशे मिली, निरे कॅस्टर ऑइल पन्नास मिली, हळद पावडर एक चमचा, लसूण पाकळ्या दहा ते बारा, सुंठ पावडर एक चमचा, कापूर एक छोटा तुकडा, अजवाईन अर्धा चमचा, मेथीदाणे एक चमचा. तयारी: तीळ व निरे तेल एका लोखंडी पातेल्यात मंद आचेवर गरम करा. लसुणाचे ठेचलेले तुकडे व हळद पावडर घालून परतवा. नंतर सुंठ, मेथी आणि अजवाईन जोडून पाच ते सात मिनिटे गरम करा. शेवटी कपूर टाका, गॅस बंद करा. तेल पूर्ण थंड झाल्यावर गाळून स्वच्छ बाटलीत साठवा. वापरण्याची पद्धत: हे तेल रात्री झोपण्यापूर्वी कोमट करून वेदनाग्रस्त भागावर हलक्या हाताने मालिश करा. सांधे, कंबर, गुडघे, मान, पाठ, खांदे यावर विशेष लक्ष द्या.
तेल चांगले शोषले जाईल.
यासाठी पंधरा मिनिटे हलका व्यायाम अथवा स्ट्रेचिंग करा. नियमित सात ते दहा दिवस वापरल्यास सूज, वेदना आणि ताठरपणा स्पष्टपणे कमी होतो. आयुर्वेदिक फायदा व वैज्ञानिक दृष्टिकोन. तीळ तेल वातदोष कमी करून नाड्यांना पोषण देते. निरे तेल स्नायूंच्या वेदना आणि सूज उतरवते. हळद व सुंठ नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी आहेत. लसूण रक्ताभिसरण सुधारतो व उष्णता देतो. कपूर व अजवाईन शरीरातील ताठरपणा कमी करून शिथिलता वाढवतात. हे मिश्रण शरीराचे ताण आणि वेदना दूर करून नैसर्गिक औषधी उष्मा देते. जर तुमच्या शरीरात जुना ताठरपणा, सूज किंवा सांध्यांचा त्रास आहे, तर नक्कीच तज्ज्ञ वैद्यांकडून वैयक्तिक मार्गदर्शन घ्या. कोल्हापूरचे प्रसिद्ध आयुर्वेदिक वैद्य वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी यांचा सल्ला जरूर घ्या. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिरसमोर, main road, don cycle repairing दुकानाच्या पाठीमागे, पट्टण कोडोली, कोल्हापूर. मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा.
आयुर्वेदावर विश्वास ठेवा. उपचार शंभर टक्के खात्रीशीर, नैसर्गिक आणि सुरक्षित आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आणि अनुभव कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढील आरोग्य उपयुक्त आयुर्वेदिक व्हिडिओमध्ये. स्वस्थ रहा, निरोगी रहा आणि आयुर्वेदाचा स्वीकार करा.
सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ, पट्टण कोडोली. पारंपरिक आयुर्वेदिक पंचकर्म, आयुर्वेदिक नाडी परीक्षण चिकित्सा, आयुर्वेदिक युरिन टेस्ट चिकित्सा, आयुर्वेदिक शारीरिक तपासणी व रोगनिदान, आयुर्वेदिक चिकित्सा व औषधोपचार. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम रुग्ण तपासणी व औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. एक वेळ अवश्य भेट द्या. वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, श्री विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, main road, don cycle repairing दुकानच्या पाठीमागे, पट्टणकोडोली, कोल्हापूर, पिनकोड चारशे सोळा दोनशे दोन. वेळ सकाळ नऊ ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. आजच आपली अपॉइंटमेंट बुक करा. आयुर्वेदाची खरी ताकद अनुभवायला आमच्या हॉस्पिटलच्या आरोग्यदायी सेवांचा लाभ घ्या. नैसर्गिक शरीराला आयुर्वेदिक उपचाराचा आधार. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.